पंढरीच्या विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी श्री क्षेत्र शेगाव येथून आषाढी वारीच्या सोहळ्यासाठी पंढरपूरकडे पायी निघालेल्या संत गजानन महाराजांचा पालखी सोहळ्याने आज सोलापूर जिल्ह्यात भक्तिमय वातावरणात प्रवेश केला यावेळी जिल्हा प्रशासनाच्या वतीने पालखीचे जोरदार स्वागत करण्यात आले या पालखीत जवळपास सातशे वारकरी सहभागी झाले आहेत उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातून ही पालखी सोलापूर जिल्ह्यात दाखल झाली आहे सोलापूर जिल्ह्यात या पालखीचे स्वागत करण्यात आले यावेळी खासदार प्रणितराई शिंदे रुपाभवानी मंदिर चौकात श्री गजानन महाराज पालखीचे स्वागत करून दर्शन घेतले खासदार म्हणून हा मान मिळतोय गजानन महाराजांची पालखी आगमना सोलापूर शहरात झाला आणि काही दिवसात दोन्ही पालख्या तुकाराम महाराजांची आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पण आपल्या पंढरपूर वाखरीमध्ये येणार आहे पहिलं रिंगण सोलापूर लोकसभेत असणार आहे तर त्याच्या पण स्वागताची आम्ही आतुरतेने वाट पाहतो आहे ह्या वेळेस पाऊस चांगल्यापैकी झाला असल्या कारण वारीत मोठ्या संख्येत लोक अपेक्षित आहेत प्रशासन सज्ज आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचा हा अभिमान आहे ही वारी गोर गरीब श्रीमंत शेतकरी सगळे ह्यात सहभागी होतात सगळं विसरून देवा एक होण्याची ही वारी आहे गाण्याच्या माध्यमातून सत्संगाच्या माध्यमातून माध्यमातून कीर्तनाच्या माध्यमातून देवाकडे पोचण्यासाठी देवापर्यंत पोचण्यासाठी काही ठराविक गोष्टी लागत नाहीत मनानी जो काही प्रार्थना करतो किंवा मनाने जे करतो तोच माणूस देवापर्यंत पोचतो पण ते मनाने आणि हृदयापासून केलं तर आपण देवापर्यंत पोचतो हीच खरी पांडुरंगाची मला असं वाटतं हीच खरी परंपरा आहे वारीची पण ही परंपरा आहे सगळेजणं एकत्रित येतात एक मानवतेचा सागर हा पंढरपूरपर्यंत चालत येतो आणि सोलापूरचा अभिमान आहे की आम्हाला ती वारी आ, स्वागत करण्याचा पालख्यांचा स्वागत करण्याचा आम्हाला योग मिळतो आणि त्या पंढरीच्या चरणी हीच प्रार्थना करते की पाऊस पडू देत शेतकऱ्यांच्या मनातले शेवटी तो शेतकऱ्यांचा देव आहे मुख्यमंत्र्यासोबत दाम्पत्य हे शेतकरी असतात त्यांना मान मिळत असतो महाराष्ट्रात ती खूप मोठी गोष्ट असते मी विठ्ठलाच्या चरणी हीच प्रार्थना करते की सगळ्या शेतकऱ्यांच्या आणि महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत ते मिटाव सगळ्यांना सुखाचे आणि समृद्धीचे दिवस पुन्हा येऊ देत आणि आम्ही तुझ्या सेवेसाठी शेवटपर्यंत आम्ही आहोत देवा तू आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल अतिशय कृतज्ञतेच्या भावना आम्ही त्या ठिकाणी व्यक्त करत आहोत आताच गजानन महाराजांचे पालखीचं शहरामध्ये आलो राहुल गांधीजी यावे त्यासाठी आपण अजून काही कन्फर्मेशन नाही यावेळी अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश असापुरे अशोक निंबरगी विनोद भोसले भारतीताई यक्कलदेवी तिरुपती परकीपंडला नूर अहमद नालवार संजय गायकवाड शुभम गुमटे विश्वास गज्जम सुभाष वाघमारे श्रीकांत दासरी यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते